गाडी बाद झाली, दुसरी गाडी बाद झाली. सहा गाड्या पळतात, सहा गाड्यांमध्ये कोण होणार गट पास. अतिशय सुंदर अशी लढत आणि कडनं साध्य केलं की काय. आड्याल पड्याल पळत होते वडवडीकर, आड्याल पळत होते बावधनकर आणि त्याच्या आड्याल इकडं सेमीत लढत चालवली. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होत आहे दुसऱ्या सेमीत फायनल साठी पात्र. आड्याल्या कडेला चंद्र, पड्याल्या कडेला बकासुर आणि वैभवचं निर्वाद वर्चस्व. मध्ये सात गाड्या, सात गाड्यांमध्ये एक गाडी बाद झाली, सहा गाड्या पळतात. कोण होणार तिसऱ्या सेमीसाठी गुलाला साडे पात्र. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होत आहे फायनलला पात्र. पड्याल तिकडं अतिशय सुंदर, परंतु मधनी स्टाफ टाकला संतून. अतिशय सुंदर अशी लढत झाली. सेमी तीन मध्ये निकाल गेला पंचांकडं. सेमी या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये पुन्हा एकदा धुरा उडायला लागला. कुणाच्या नशिबी सेमी चारचा मान आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ. आड्याल सुंदर अशी गाडी पळते राणाने बोलाची आणि परत एकदा संतूचा निर्विवाद वर्चस्व. बोलाची गाडी पाहिली त्याबद्दल संतूला पाचशेचं बक्षीस आहे. पाच सुटला आणि पाच मध्ये सात गाड्या पळतात. कोण होणार या ठिकाणी फायनल साठी पात्र. आड्याल्या कडेला कोरेगावकर, पड्याल्या कडेला निरेकर पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. पड्याल्या कडेला सुंदर अशी गाडी पळते छोट्याची आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं. सुंदर अशा गाड्या पळतात. सेकंड लास्ट सेमी सहा पळतोय. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. आड्याल्या कडेला गुरु आहे, पड्याल्या धांगवलीचा सर्जा. शेवटच्या क्षणाला बाळा की दादा, बाळा की दादा, लढत झाले काटाकेर. अलीकडूनच्याला वाटतोय मी लागलो, पलीकडूनच्याला वाटतोय मी लागलो, परंतु लागला कोण? कोण सात सुटला. सातव्या सेमीत सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय फायनलला पात्र? जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. पड्याल्या कडेला सुंदर अशी गाडी पळतीय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला टाप टाकला.
फायनलचा फेरा पळतोय. कोण होणार एक नंबरचा मानकरी? आड्याल्याकडेला बकासूर, पड्याल्याकडेला राणा, तिकडा बुलट, आड्याल इकडा पुष्पा आणि गुरु. सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणाला साध्य करून दाखवलं. पड्याल छोट्या, आड्याल सनी, आड्याल वैभव, पड्याल संतू, तिकडा सर्व. शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला.